दादा, आवाज वाढव रे मॉनिटरला. हा मंच समाजाचा साकार होत नाही. अरे आलाप ही गीतांचा आकार घेत नाही. हॅलो. आकार घेत नाही. मंच समाजाचा, दादा, मी जरा माईक चेंज केला. हा, याचा गेंद वाढव. समाजाचा साकार होत नाही, आलाप ही गीतांचा आकार घेत नाही. आलाप आणि गीताचा आकार घेत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी सागरजी पवार म्हणतात की हा मंच समाजाचा साकार होत नाही, आलाप ही गीतांचा आकार घेत नाही. प्रल्हादा वामनदादा, शायर प्रताप सिंगा, अरे तुमच्या विना ही मैफिल कधीच पूर्ण होत नाही, कधीच मैफिल पूर्ण होत नाही. प्रल्हादा वामनदादा प्रताप सिंगा, ही महफिल पूर्ण होत नाही. आणि म्हणून हॅलो, हॅलो, हॅलो. कवितेला, कवितेला, अरे वामन महाकवी तुला संवाद पाहिला.
सगळ्या कलाकारांनी लक्ष द्या. देवा भाऊ आंबोरे यांच्या वतीनं भेट आलेली आहे. कारण काय माय मावल्यांनो, वामन महाकवी तुला संवाद पाहिजे. वामन महाकवी तुला संवाद पाहिला. वामन महाकवी तुला संवाद पाहिला. अरे कंठामधील गोडवा, गोडवा. अरे कंठामधील गोडवा प्रल्हाद पाहिजे. मधील गोडवा, कंठामधील गोडवा प्रल्हाद पाहिजे. ऐका, या गीताला सरपंच साहेबांनी देखील भेट मिळाली. मी त्यांचा देखील मनापासून आभारी आहे. शब्दांची बांधणी, शब्दांची बांधणी अशी दमदार लेखणी, बांधणी अशी दमदार लेखणी, शब्दांची बांधणी अशी दमदार लेखणी, शब्दांची बांधणी.
शब्दाची बांधणी अशी दमदार लेखणी, शब्दाची बांधणी अशी दमदार लेखणी, शब्दाची बांधणी अशी दमदार लेखणी, शब्दाची बांधणी, शब्दाची बांधणी अशी दमदार लेखणी. अरे ऐसा प्रताप सिंग मी, ऐसा प्रताप सिंग मी काव्यात पाहिला. ठेकेदार मुन्ना शेख, शेख मुन्ना भाई देगांव वाले, इनकी ओर से नजराना मिला है. मैं उनका बहुत शुक्रगुजार हूं और उनका कहना है, शब्दाची बांधणी अशी दमदार लेखणी, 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 शब्दाची बांधणी अशी दमदार लेखणी. अरे ऐसा प्रताप सिंग मी काव्यात पाहिला. ऐका, हा जो आत्या सुषमाजी दिवे यांच्या वतीनं भेट मिळाली, तो भेट नसून माझ्यासाठी आशीर्वाद आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, आहे जिवंत आजही, आहे जिवंत आजही, राहील कालही. आहे जिवंत आजही, राहील आहे जिवंत आजही राहील कालही. अरे येथे जिवंत वारसा. मुकुंदा, पहिला फोटो आहे तुझा. अरे येथे जिवंत वारसा शिष्यात पाहिला. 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 ॲक्च्युली मी असा विचार करत होतो काय गाव काय गाव, परंतु सागरदादा पवार हे मला भेटले आणि त्यांनी हा सुंदरसा आयटम मला दिला, त्याबद्दल त्यांचं सर्वांनी एकदा
या ठिकाणी आमच्या समिती.
आणि म्हणून नाम गायिका आत्या, तुझ्यानंतर सोजवळ गायिका ती एक आहे बघ, सपनाताई खरात. मन व्यवस्थित बोल. कोणाला? अरे जे तिचे कौतुक करते त्यांचं नाव घेतोय, राग येतोय तुला, त्याच्यामुळे ते महागाई. तो कासव आहे तर मी ससा आहे. फार सुंदर अशा गोड गळ्याच्या गायिका आहेत. आणि एक बाहेरचा कलावंत दिला तर स्थानिक कलावंतांना बी गायला संधी देत जा. सगळे बाहेरचे बोकांडी घेऊन नको बसू, स्थानिक कलावंत बी आपल्याला पाहिजेत. आंबेडकरी चळवळ ही त्या स्थानिक कलावंतांवर असते. आमच्यासारखे येतात, गात्यात आणि निघून जातात.
नाही, ते बिचाऱ्यांना मिळालंच नाही. लय जणांना मला सांगत होते तिथं, स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन द्या, स्थानिक वाढले तर तुम्ही वाढताल. दत्ता दादा काय आलाय, गाईल, पैसे घेऊन जाईल. गीताचा शेवट आहे. त्रिरत्न हे सागर असे अनमोल मिळाले, असे अनमोल मिळाले, त्रिरत्न असे सागर हे अनमोल. कारण बंधूंनो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी फिरत असताना देवाभाऊ आंबोरेबद्दल सांगावंसं वाटतं. प्रत्येक कलावंतांसाठी झटणारा या अकोला शहरामध्ये कोण असेल तर तो देवाभाऊ आंबोरे आहे. आणि म्हणून स्थानिक कलावंतांनी देखील देवा आंबोरेला सपोर्ट केला पाहिजे. कारण एखादा कार्यक्रम उभा करायचा म्हणजे ते का खायचं काम नसतं, त्याच्यासाठी फार कष्ट सोसावे लागतात, फार मेहनत घ्यावी लागते. एक कार्यक्रम उभा करायला महिना 15 दिवस मेहनत घ्यावी लागते. आणि म्हणून म्हणायचं आहे, त्रिरत्न हे सागर असे अनमोल मिळाले, हे सागर असे अनमोल मिळाले, सागर अनमोल मिळाले. ऐका, महाकवी वामनदादा कर्डक जयंतीचे पारसचे हे संयोजक समितीमध्ये आहेत, यांच्यासाठी वामनदादा कर्डक यांच्या लेखणीमुळे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या घरापर्यंत पोहोचले आणि आज बाबासाहेबांच्या पुण्याईने आपण सक्षम आहोत. म्हणून आज घराघरामध्ये, प्रत्येक घरामध्ये वामनदादा कर्डक देखील पोहोचले पाहिजे, ही तुमची माझी जबाबदारी आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, अनमोल मिळाले, हे सागर असे अनमोल मिळाले, हे सागर असे अनमोल मिळाले. त्रिरत्न सागर असे अनमोल मिळाले. कुठले तीन रत्न? वामनदादा कर्डक. दुसरे रत्न गोड गळ्याचे गायक प्रल्हाद दादा शिंदे. तिसरे रत्न आम्हा सर्व कलावंतांचा आधार आदरणीय प्रतापसिंग बोदडे दादा. आणि म्हणून म्हणायचं आहे, त्रिरत्न हे सागर असे अनमोल मिळाले, हे सागर असे अनमोल मिळाले, हे सागर असे अनमोल मिळाले. त्रिरत्न हे सागर असे अनमोल मिळाले. अरे जागर कलेचा आजही, अरे जागर कलेचा आजही मंचात पाहिला, वामन महाकवी तुला संवाद पाहिला. और इसमें गाना है देवा भाऊ, एक शेर आहे का फक्त एक शेर? गाण्याविना कुणाचे संगीत मौन आहे. मौन म्हणजे गपगार. गाण्याविना कुणाचे संगीत मौन आहे. काळीज छेदणारा तो नाद कोण आहे? अरे जाऊन विठ्ठलाला जा विचारा केव्हाही, सागर सुरांचा जागर प्रल्हाद कोण आहे? प्रल्हाद कोण आहे? प्रल्हाद कोण आहे? आणि म्हणून या ठिकाणी आमच्या शिंदे परिवारावर सदैव ज्यांची माया असती, एखादं नवीन गाणं लिहिलं तर सर्वप्रथम ते आमच्या परिवाराला देतात. सागर पवारसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. कारण का बंधूंनो, त्यांच्या गाण्याला फक्त न्याय आम्ही देऊ शकतो किंवा हे भी बात सही आहे की नाही? अरे कोणी नाही केलं. अरे वामन महाकवी तिला संवाद पाहिला. वामन महाकवी.